नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी घाटकोपर पूर्व येथील कामराजनगरमध्ये राहणारे जवान मुरली श्रीराम नाईक हे उरी येथे पाकिस्तानने केलेल्या हल्ल्यात शहीद झाले आहेत मूळचे आंध्र प्रदेशचे राहणारे नाईक कुटुंब अनेक वर्ष कामराजनगरमध्ये राहत होते मुरली यांच्या आईवडिले मोलमजुरी करून मुरलीचे शिक्षण पूर्ण केले एकुलता एक असलेल्या मुरलीने सैन्यात जाऊ नये असे मुरलीच्या आईवडिलांचे मत होते मात्र देशसेवेसाठी मुरली सैन्यात भरती होण्यावर ठाम होता दोन हजार बावीस साली त्याचे सैन्यात भरती होण्याचे स्वप्न पूर्ण झाले उरी येथे कर्तव्यावर असताना त्याला वीरमरण आले आठवड्यापूर्वी मुरली यांचे आईवडील त्यांच्या आंध्र येथील तांडा गावी गेले आणि त्यांना ही बातमी कळाली तसेच सकाळी ही बातमी कामराडनगरमधील नागरिकांना कळताच इथे शोककळा पसरली त्याचे मित्र आणि शेजाऱ्यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त केले आहे ब्युरो रिपोर्ट यम्मी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र मुंबई तसं खूप छान विभागातला जवान होता शहीद झालेला आहे किती वर्ष हे कुटुंब या ठिकाणी राहत आहे काय भेटू पार्श्वभूमी होती काय सगळ्यांना जवान अनेक मागील वर्षांपासून मी प्रतिनिधित्व करत असलेल्या वार्डमध्ये कामराजनगर या ठिकाणी श्रीराम नाईक हे त्यांच्या कुटुंबासह राहत होते आणि अतिशय कष्टाळू मोलमजुरीकरण क का, कमवणारं कुटुंब होतं गरीब घरातील हा मुलगा होता लहानपणापासून अतिशय चंचल होता खूप मेहनती होता आता सव्वीस वर्षाचा आहे तो होता तो आणि कालच रात्री नऊ तारखेला आजच्या पहाटे सकाळी तीन वाजता तो उरी या पा काश्मीरच्या आणि पा पाकिस्तानच्या सीमेवर लढताना शहीद झाल्याची माहिती मिळाली त्याच्या वडिलांना त्यांच्या विभागातील कर्नलने त्याच्या वडिलांना फोन करून ही माहिती दिली अतिशय दुःखद घटना घडली आमच्या कामराजनगरचे सर्वच लोक अतिशय शोकाकुल आहे हा एकटा मुलगा होता त्यांना आणि त्यांच्या आईवडिलांची अशी इच्छा होती की आणि जाऊ नये पण त्याचं स्वप्न होतं की आपल्या देशासाठी काहीतरी करावं देशाचा अभिमान होता खूप प्रत्येक गोष्टीत जाणवायचं की हा मुलगा खरोखर वेगळा आहे आणि त्याने या ठिकाणी झोपडपट्टीत राहून शिक्षण घेतलं मागच्या दोन वर्षापूर्वी तो मिलिटरीमध्ये भरती झाला आणि मागच्या एक दहा बारा दिवसापूर्वी तो काश्मीरमध्ये रुजू झाला होता एकूण वडील काय करायचे यायचे आणि आज हे नेमटे आत्ता सध्या कुठे आहे जसे वडील मोलमजुरी करायचे जे काही काम मिळेल कधी तांदूळ विकायचे कधी काय असं मोलमजुरी करून इतर लोकांसारखेच या ठिकाणी भरपूर आंध्रामधील आणि तेलंगणामधील रहिवाशी आहेत त्याप्रमाणेच ते मोलमजुरी करून कष्टाने या ठिकाणी जीवन जगत होते त्यांचा जे लहानपण होतं त्या मुलाचं अतिशय या ठिकाणी चांगलं गेलं आणि खूप म्हणजे आम्हालाही बोलताना भावना आपल्या हे होतात की शब्द सुचत नाही की काय बोलावं काय नाही आपल्या डोळ्यासमोर वावरणारा एक लहान मुलगा देशासाठी शहीद झाला ते आम्हाला थोडंसं कठीण होतं की काय बोलावं काय बोलू